एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार शुक्रवारचा जांब जळकोट येथील बाजारचा भाग दोनला सुरुवात करत आहे. एकदम टॉपचा गोरा आहे मित्रांनो, बघून घ्या. दाताला दोन दात आहे. आजोबा सोबत हाती इथे मी दाता बघितली त्याचे. बालाजी पैसमाळ कोण्या गावचं आहे मामा हे?
हा
कोणतं गाव?
ते
हा नाही, हे गोरेवाल्याचा मालक पैसमाळचा होय.
हा मालकच आहे.
तुम्ही कुठले आहे? पैसमाळचेच हा?
मी माझ्या शाळेचं पोरगा आहे.
साडूचं पोरग होय. तुम्हाला गोरे इका म्हणून सांगून गेले. काय किंमत सांगितली?
नव्वद.
नऊ नव्वद हजार रुपये सांगालेत. बघून घ्या मित्रांनो, आजोबाला काही करणार नाही गोरे, एकदम शांत. मामा शांत आहे. कामाला झोपलंय काय?
हा का हा आऊट लावलं आता इथंही दावा
आऊत लावलंय. बरं बरं. लागवण करायलंय काय? लागवण करायलंय, अंडी केली, आवताला झोपलंय.
नाही आणले केलं.
बघून घ्या मित्रांनो, नव्वद हजार रुपये किंमत सांगायला त्या गोऱ्याची. या गोऱ्याच्या मालकाचा नंबर आहे सत्याऐंशी सहासष्ट सत्त्याण्णव अठ्ठावीस झिरो नऊ. हा डायरीवर असलेला नंबर आहे मित्रांनो. आजोबापासून घेऊन मी सांगालो तुम्हाला. तर बघून घ्या, एकदम टॉपचा गोर आहे मित्रांनो, तांबड्या पिवळ्या कलरमध्ये. बघून घ्या समोरच्या पायाला वगैरे. आजोबा तुमचं काय नाव आहे साडूचं?
माझं नाव गोविंद आहे
गोविंद. आणि नाव?
कांबळे.
गोविंद कांबळे. हे साडूचं बैल होय समजा तुमचा.
हा
बरं बरं. यायच्या साडूचा बैल होय मित्रांनो, बघून घ्या. यायला उभं केलं इथं, इकून घ्या म्हणले, सांगितले यायला. मामा काय होईल फायनल किंमत?
पंचेचाळीस.
पंच्याऐंशीला द्यायचं, त्याच्या कमी नाही. बरं बरं. हे बघा, हे डायरी ठेवा सांगा. आणि तुमचं गेलं चॅनलला, त्या तुमच्या साडूच्या पोराला सांगा टी व्हीवर गेलं म्हणा आपलं बैल. हा टी व्ही बघता की? टी व्ही केव्हा बघल्या की नाही?
तुम्ही नाही आमच्या
नाही का? बरं, मोबाईलवर, हे मोबाईलवर दिसते सगळ्याच्या आता.
हा मोबाईल मोबाईल आहे.
हा मोबाईलवर दिसते. हा चालते, ठीक आहे.
हळदा.
हळद्याचा बघून घ्या मित्रांनो, हरण्या कलरमध्ये एकदम टॉपचा गोर आहे जांब जळकोट बाजारमध्ये.
दाताला दोन आहे.
दाताला दोन दात, कामाला झोपलाय.
कामाला झुपलंय बघा.
कशा कशाला लावले?
समधीच पेरणी केली आहे.
काय किंमत ठेवली याची?
रब्बीची पेरणी पासष्ट.
पासष्ट हजार रुपये सांगालेत. बघून घ्या, हरण्या कलरमध्ये आहे, पायाला पद्म वगैरे हात, समोरच्या पाठीमागच्या पायाला दोन्ही चारी पायाला पद्म आहे त्याच्या. बघून घ्या, एकदम कलरमध्ये टॉपचा गोरा आहे मित्रांनो, हरण्या कलरमध्ये. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही.
बारा आपल्या आपली
बरं बरं. सांगा मोबाईल नंबर.
अठ्याहत्तर एकवीस झिरो तीन बेचाळीस सहासष्ट.
अठ्याहत्तर एकवीस झिरो तीन बेचाळीस सहासष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करणार.
हो, कमी कमी करून देऊ.
वडापुडी तिकडे
अरे अरे हो भारी आहे.
आणा इकडे.
आता पाय लावतो निर्मळ आहे.
पाया बियाला निर्मळ आहे, चांगला आहे.
कशाच बटा नाही त्याला.
याला जोड पण भेटणार आलाय का?
जोड भेटणार गेले.
बरं बरं.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
कमी दमी करून देऊ, कमी दमी करून देऊ.
हा चालते, ठीक आहे.
किनी कद्दू किनी कद्दू
किन्नी किन्नी कत्तू कुठे येते मामा हे?
चॅनलवर टाकणार आहो का?
हा कुठे येते जो हे गाव?
मध्ये हा मध्ये
नाही नाही गा अहमदपूरच्या जवळ येते गाव. बघून घ्या.
आडोलती पैसे
बरं बरं. मामा दाताला कधी आलेत?
सहा महिने झालं.
सहा महिने झाले नेटके दाताला आलेत. एकदम मजबूत शरीर बांध्यात असलेले हरणा गवळा आणि तांबडा गवळा कलर मध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. मामा माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की? काय किंमत ठेवली ह्याची? एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायली. एकदम तब्येतीनं तंदुरुस्त जनावर मित्रांनो, बघून घ्या. जोडीवर उंचीवर सारखे उंची. मामा जरा जोडून उभं करा की, जवळ जवळ घ्या, जवळ जवळ घ्या.
असंच का?
हा हा मामा कामाला दिवसभर उभं राहून.
नंबर एक.
बर बर तुम्ही बर बर.
दोन माणसं वाटायला तरी वाटतं.
मामा शेतकरी ना?
हा
तुमचा जोड आहे. नाव काय तुमचं?
गणपती हिप्पळगावे.
गणपती
हिप्पळगावे.
हिप्पळगावे. बर तुम्ही सोडा हात सोडा, ते समोर तोंड दिसणार आलं त्याचं. हा हा बस बस बस. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की?
काही नाही काही नाही, शंभर टक्के सोनं आहे.
काही नाही, सगळी गॅरंटी राहील. बरं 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 चालते, बघून घ्या जोड. सांगा मोबाईल नंबर.
चौऱ्याण्णव एकवीस सदोतीस एकोणचाळीस
चौऱ्याण्णव एकवीस सदोतीस एकोणचाळीस पस्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील, सगळी गॅरंटी राहील. बारा बट्टा सगळं चालते, ठीक आहे.
यायची घ्या आपले
कांदवाडी.
कांजाळवाडीचे दाताला चार चार दात.
चार चार
काय किंमत ठेवली?
एक नव्वद.
एक लाख नव्वद हजार रुपये सांगायले. बघून घ्या समोरच्या पायाला वगैरे. थोडी किंमत जास्त वाटाली मामा बाजारच्या हिशोबाने, देणार जमून.
जमून द्यायची काय ते.
बघून घ्या, तांबड्या पिवळ्या कलर मध्ये जोड आहे. कांजाळवाडीचे जनावर राहत. कामाला दिवसभर उभं राहून,
हा दिवसभर इळभर
कामाला लावून पैसे त्या धन्याच्या गेल्यावर उभं राहून हाणून पैसे घ्यायचे. बघून घ्या, जांब जळकोट मध्ये एकदम टॉपचा जोड आलेला आहे मित्रांनो. थोडा उंचीला फरक आहे मामा, त्या अलीकडा मोठा वाटायलाय थोडा.
हा जरा लहान फोडून बी द्यायचे,
बरं फोडू नाही देणार.
फोडून बी द्यायचे.
सांगा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न एकोणपन्नास सातशे चौसष्ट.
अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न एकोणपन्नास सातशे चौसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार, किमतीला होतील कमी रमी. वडा पुढे तिकडे.
वडा दीड
धन्यवाद. एक पुढे चलाले, एक मागे चलाले, जोडीवर बरोबर वडा के.
जोडीवर वडा की रे.
हा एक गडबडीनं पुढे आले.
किमतीला कमी रमी होतील की मामा? कुठं आहे मामा?
तळ्याची वाडी.
तळ्याच्या वाडीचे. दाताला आदत बघून घ्या.
आदत आहे.
वय किती असेल यायचं?
वय दोन वर्ष असेल.
हा, दोन दोन वर्ष वय.
दोन वर्ष.
कामाला झोपलेत?
आम्हाला लावून देतो, धन का केलेलं आहे ना त्याला.
बर बर. काय किंमत सांगितली?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार रुपये सांगालेत. बघून घ्या. जरा याला पलीकडे वडा की खिडीत सोडा, जोडीवर धरा बरोबर. एकदम टॉपचे गोरे हात मित्रांनो, बघून घ्या. अवदतमध्ये तांबड्या पिवळ्या कलरमध्ये एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला. मामा कामाला सगळ्या झोपलेत?
आम्हाला इथं लावून देतो मामा,
बर बर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही, समान उंची सारखं रंगरूप असलेले गोरे हात मित्रांनो, बघून घ्या.
काहीच नाही.
हो हो म्हणाले की आता गॅरंटी एवढी दिल्यावर काय त्याला. सारखी उंची बिंची सारखीच आहे सगळी. जरा त्याला मागं दाबा, जोडीवर धरा आहे तसं. त्याला इकडे घ्या, नाही याला तिकडे घ्या वडा, जोडीवर धरा की बरोबर हाय का तसं.
अरे
सांगा मोबाईल नंबर तुमचा. असं सर का? हां, मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव बत्तीस शहात्तर वीस.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव बत्तीस शहात्तर वीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील की?
हो होते.
देणार जमून?
हो हो, गॅरंटी.
हां, कामाची सगळी गॅरंटी. कापसात वखराला याला त्याला धरलेत.
हो,
बरं बरं चालते. हा
नंदगावचे आहे हो.
हा
नंदगाव, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
मुखेड तालुक्यातले.
हां,
गाव कोणतं म्हणलं? न चांडोळा, नंदगाव.
नंदगाव.
दाताला कशात?
सहा आहे.
सहा दात मध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. दाताला काळ्या बांड्या कलर मध्ये एकदम टॉपचा जोडा आहे. सहा दात मधला आजचा जांब जळकोट बाजार मधला हा विशेष आकर्षण असलेला जनावर हात मित्रांनो, बघून घ्या. एकदम मोठ्या मापामध्ये पाच फुटाच्या जवळपास हाईट आहे. तब्येतीने एकदम तंदुरुस्त हात जनावर. किंमत काय ठेवली दादा ह्याची?
एक सत्तर हो.
एक लाख सत्तर हजार रुपये एकदम मापक किंमत सांगायला तर आजच्या रेटला. भया कामाला दिवसभर उभं राहून माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही, सगळी गॅरंटी.
आम्हाला उभा राहून उभा राहून पुरी गॅरंटी आहे.
शेतकरी व्यापारी?
शेतकरी आहे.
शेतकरी हात. मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस अकरा पस्तीस ब्याऐंशी.
शहात्तर वीस अकरा पस्तीस ब्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार.
हा, कमी रमी, हा कमी कमी रमी करून
वडापुडी मोठ्या सगळ्या जड कामाला चालले तर
उभा राहून सरी लावून घ्या ऊसामध्ये.
ऊसाच्या सरीला उभं राहून गरम हात एकदम.
घ्यायचं नाही बैल एवढं.
चालते चालते. एक चाबकाचा रटा खायना म्हणाले तर असंच ना, इशाऱ्यावर चालतात.
हा, पुरी गॅरंटी आहे.
बघून घ्या मित्रांनो, हे जांब बाजारमध्ये जोड आलेला आहे. दाताला कशात भ्या?
ही आता आहे दोन
आदत दोन दात मध्ये हात. काय किंमत सांगितली?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार रुपये सांगाले. तांबड्या पिवळ्या कलर मध्ये एकदम टॉपचं जनावर आहे. त्याला पुडी वडा थोडं. समान उंची सारखं रंगरूप असलेले जनावर आहेत मित्रांनो. कामाला सगळे दोन्ही सारखेच. हा, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही.
बारा बटे आमचे.
ते का चोप आलंय माग त्या पलीकडं. उंचीला रंगारूपाला समान सारखे असलेले जनावर आहेत मित्रांनो, बघून घ्या. कोणत्या गावचे होत भैया? हो कर ना. सांगा मोबाईल नंबर.
ब्याऐंशी बासष्ट झिरो चौऱ्याण्णव झिरो एकोणसत्तर
ब्याऐंशी बासष्ट झिरो चौऱ्याण्णव झिरो एकोणसत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील.
हा.
वडाभर पुढे तिकडे बघून घ्या. आजच्या बाजारमध्ये एकदम टॉपच्या बैलजोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. हा ना मामा मागून यायला. हा ना याला मचकायलेत काय खड्याला जरा.
ये चालेल चालेल.
भैया मोबाईल नंबर सांगितले काय? किमतीला कमी रमी होतील ना?
हा होते.
चालते, ठीक आहे. बांधा इकडे. कोणतं गाव म्हणलं तुमचं? हो कर ना. दोन जोड्या नंबर एकच्या आणल्या त्यांनी. व्यापारी आहेत ना मामा? कुणबी दोन दोन जोड्या. जमीन किती आहे?
नाही, गावातले एकाच गावातले.
गावातल्या दोन जोड्या आता ते त्या मामाचे, हे तुमचे.
ते त्या मामाचे होते.
बर, बघून घ्या. हरण्या कलर मध्ये एकदम बांगडी शिंगामध्ये टॉपचे जनावर राहते. वडा पुढे. हे दाताला कसे आहेत?
जोडलेत बघा हे.
हे जुडलेत. कधी आलेत?
आले.
या इकडे. हा ना मामा मागून द्यायला. बांगडी शिंगात हरण्या कलर मध्ये एकदम खंदे मिंदे यायला शरीर तंदुरुस्त असलेले जनावर आहेत मित्रांनो, बघून घ्या. जोडीवर एकदम जोरदार हात. याची काय किंमत सांगितली बा? यायची एक लाख ऐंशी हजार रुपये एकदम माफक किंमत सांगायलेत. बघून घ्या मित्रांनो. असं घ्या बरं इकडे. हे ऊन सावली व्हायला इकडे बरोबर दिसणं आले. हा हा आता दिसाले बघा. भया माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही ना?
काहीच नाही, काहीच.
हा, काहीच नाही. सगळी गॅरंटी राहील
हा, एक ऐंशी.
कामाची, सगळी गॅरंटी राहील. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळीच गॅरंटी.
सगळी.
थोडा उंचीत फरक आहे याच्या. हा, तुमचा तुमचा नंबर सांगा.
ब्याऐंशी बासष्ट झिरो चौऱ्याण्णव झिरो एकोणसत्तर.
चौऱ्याण्णव झिरो एकोणसत्तर.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार, होतील कमी रमी.
हा, देणार जमून. हा, होतील कमी रमी.
गावचा आहे जोड आहे?
होनोड.
जोड नाही, सिंगलच आहे.
जोड नाही, सिंगल आहे.
तुम्हाला जोड लागलाच नाही याला?
नाही नाही
बरं बरं. दाताला कसं आहे?
आता साईदात आहे.
सहा दातमध्ये. काय किंमत सांगितली दादा ह्याची?
एक लाख.
एक लाख रुपये सांगायला. ती एक सिंगल बैल आहे मित्रांनो, बघून घ्या. बघा कसं रंगरूप आहे याचे, शरीर बांधा वगैरे, रचना शरीराची कशी आहे. ज्या प्रकारचं जनावराचा शरीराचा बांधा घाट असावा त्या पद्धतीनं हा बांधा आहे शरीराचा. बघून घ्या मित्रांनो, जसा हातानं मूर्ती बनवा त्या प्रकारचा जनावर आहे घडिल्याने. एक लाख रुपये किंमत सांगायला. जनावराच्या तब्येतीच्या आणि त्याच्या आकर्षणाच्या बाबतीत ही किंमत काहीच नाही. तरी मामा किमतीला जमवून देणार, कमी रमी होतील. काय सांगता येईल का किंमत काय होईल ते?
नव्वद पर्यंत.
नव्वद पर्यंत द्यायचं आहे. बरं, जोड लागला तर घेता गेला?
ये ना आता मिळेच ना आले.
हेच देता, हेच देता नाही हा, तर बघणारे प्रेक्षक वर्ग फार दुरून बघतात आपल्या चॅनलवर. जर कोणी असलं जोड तर देता जमून, गिऱ्हाईक आल्यावर वापस करणार की?
करणार करणार.
हा, खात्रीचं राहावा फक्त. दाताला साही दात आहे, कडदाताला यायला.
साईदात आहे आता.
कामाला कोण यायला?
साईदात आहे आता.
कामाला कोण यायला?
नाही, काही लाव, काही बी लाव.
हा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही. आजोबा या की असं?
नाही नाही, अजिबात नाही.
मामा शेतकरी ना तुम्ही?
हा, होनोड.
कोणतं गाव? फोनवडच तुमचा, तुम्ही मालक आहेत समजा, मी मुलगा आहे.
हा, हा, मुलगा.
बरं मामा, आजोबा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
पंच्याण्णव झिरो तीन बत्तीस चौवेचाळीस पंच्याऐंशी.
पंच्याण्णव झिरो तीन बत्तीस चौवेचाळीस पंच्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार ना दादा?
हा, देतो देतो.
हा, थोडं वडा पलीकडे तिकडे वडा. मामा काय खुराक दिला ह्याला?
काहीच नाही बघा, निवळ पुळी आहे तुरे सोयाबीनची.
सोयाबीनच्या गोळीवर खावड आहे शरीराला, खावड आहे.
आवडा.
ह्या किमतीला कमी रे मिळतील की? येते तुमचं गाव मग?
हे अहमदपूर.
तीर्थ जांब. बर, काय किंमत सांगितली?
एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये सांगितले. दाताला कशात?
हा, दाताला आदत.
दाताला दाताला अवधत हात दोन्ही बी. कामाला झोपलेले हात.
दोन्ही बी. हा, झोपलेले आहेत.
कशा कशाला?
कशाला? वखराला, खोवाला, नांगराला.
बर, एकदम तब्येतीनं तंदुरुस्त असणारे तांबड्या पिवळ्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. दाताला अवधत, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
आदत. काही नाही, काही नाही, काही नाही.
हा, बर.
असे आहे इकडे. सांगा मोबाईल नंबर तुमचा.
सत्याऐंशी सदुसष्ट एकोणसत्तर एकोणीस सतरा.
सत्याऐंशी सदुसष्ट एकोणसत्तर एकोणीस सतरा.
हा,
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील की?
होतील होतील.
कोण्या कोण्या कामाला धरलेत?
सगळं वखराला नांगराला, वखराला नांगराला.
वखराला नांगराला सगळ्या कामाला धरलेत.
हा,
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना?
काही नाही, काय काय नाही.
हा, बरं बरं.
एकवीस.
दाजी कुठलं आहे गोरे?
दगड सांगितलं.
दगड सांगवीचं. काय आहे दाताला?
दाताला दोन.
दोन. काय किंमत ठेवली?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगायले. दोन दातमध्ये गोरा आहे मित्रांनो, बघून घ्या, जांभळ्या कलरमध्ये. कामाला
कामाला लावून देऊ.
कशाला कशाला?
नांगर पाळी.
नांगर पाळी कशाला लावा? अशी इकडे वडा, इकडे लई दगड आहे हो मायला ह्या बाजारमध्ये. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही दाजे.
काहीच नाही, काहीच काहीच नाही.
हा, सगळी गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकवीस चौऱ्याऐंशी पंच्याहत्तर वीस.
चौऱ्याऐंशी एकवीस चौऱ्याऐंशी पंच्याहत्तर वीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील.
हो,
काय होईल फायनल?
फायनल काय पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर, त्याच्या कमी नाही.
नाही,
हा, द्यायचं नाही. एकदम शांत कामाला सगळा बहादूर आहे कामाला.
शांत एकदम गरीब.
जांभळे जनावर राहतात कामाला तिकट जरा. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही ना?
काहीच काहीच नाही.
चालते, ठीक आहे. चलून दाखवा असं वडा पुढे. किल्ला की दिसणार का व्हिडिओ मध्ये?
बाचोटे.
बाचोटीचा आहे, बघून घ्या. दाताला सहा दात मध्ये.
सहा झाला आता.
काय किंमत ठेवली याची?
ऐंशी.
ऐंशी हजार रुपये सांगायले. सरका पलीकडे त्याला.
सरी पलीकडे.
तुम्ही हा ना इकडून ढोपराकडून.
खराकडे सोड, मोकळा सोड. उभारी मार.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की, बघून घ्या. लहान लेकरांना धरलंय मित्रांनो गोऱ्याला. चलून दाखवाले. इकडे जा ना भया, तिकडे उन्हानं दिसणार बरोबर. असं घे इकडे पुढे.
बरोबर मार.
किंमत काय म्हणलं माहिती?
ऐंशी म्हणले.
कमी रमी करून देणार की? सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव तिरुसष्ट सत्तावीस चौतीस अकरा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तावीस चौतीस अकरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील.
हो, होते होते.
हा, सोबतचा जोड विकलाय. केवढ्याला दिलाय मामा?
पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तरला दिला. हे बी देणार जमून. चालते, ठीक आहे. कामाला गॅरंटी दाखव.
उभा टाकून नाव ठेवायचं.
बस बस, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
चालते, ठीक आहे. गोरा उमर सांगवी, मरसांगवी की उमर सांगवी?
मरसांगवी. हम्म मरसांगवी.
मरसांगवी कुठे येते?
इथं राम आता इथून म्हणजे जळकोटच्या पंधरा किलोमीटर दूर आहे.
रामकोलच्या पुढं.
जळकोटच्या बाजूला मरसांगवीचा गोरा आहे.
मरसांगवी.
दाताला दोन दात.
आज दोन दात आहे.
काय किंमत ठेवली भैयाची?
त्याची पासष्ट हजार.
पासष्ट हजार. जवळ जा की, कोण होय मालक?
हेच आहे हो. बैल पकड ढेर.
कामाला चांगला आहे.
लावून घ्या हो, उभाट्या लावून घ्या बैलाला.
उभं राहून उभं राहून हाण हाणून घ्या म्हणाले. पासष्ट हजार रुपये किंमत सांगायला. एकदम तब्येतीनं तंदुरुस्त असलेला गोरा आहे देवणी शेवरमध्ये.
मागायचं का?
माणसाची काय फोटो?
याला जोडी नाही.
जोडी नाही.
बरं, दोन दातमध्ये आहे, बघून घ्या मित्रांनो. सांगा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकसष्ट अठ्ठ्याण्णव चौतीस एकसष्ट एक्केचाळीस तीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकसष्ट एकेचाळीस तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
होते होते.
आ कामाला तुफान आहे, कोणाही कामाला लावा.
हा, तुफान तुफान.
चालते, ठीक आहे. सगळी गॅरंटी राहील, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या चक.
ओके ओके, गॅरंटीने बैल द्या.
चालते, ठीक.